एक तीर दो शिकार अशी हिंदीमध्ये एक म्हण आहे. पण रोहित पवारांनी परवा दिवशी जे प्रेझेंटेशन दिलं, या प्रेझेंटेशनमधून रोहित पवारांनी एक तीर तीन शिकार केल्या. मग त्या कशा, कुणाच्या? तर पहिली शिकार त्यांनी केली प्रफुल्ल पटेलांची, दुसरी सुनील तटकरेंची आणि तिसरी शिकार हे अजित पवारांचे जे पॉलिटिकल ॲडवायझर होते नरेश अरोरा यांची केली. मग ती कशी आणि यांचे हे बाण, हे तीर किती पक्के लागले ते येणाऱ्या काळात लवकरच आपल्याला समजेल. म्हणजे विलिनीकरणाचं काय होतं आणि बाकी गोष्टींचं काय होतं त्यावरून हे समजेलच. पण सध्या तरी पॉलिटिकल स्पेसमध्ये जे काही करायचं होतं ते रोहित पवारांनी केले. त्यांनी राजकारणावर कोणतंही भाष्य न करता फक्त अजित पवारांच्या मृत्यूबद्दल जे काही प्रेझेंटेशन दिलं त्यामधून त्यांनी या तिन्ही शिकारी कशा केल्या ते आपण बघणारच आहोत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी मिस केली ती म्हणजे जे रोहित पवारांनी केलं ते राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या कुठल्या तरी नेत्याला करता आलं असतं, पण त्यातल्या कुणीही ही गोष्ट केली नाही. उलट रोहित पवार जे दुसऱ्या पक्षात आहेत त्यांनी ही गोष्ट केली. भलेही मग रोहित पवारांनी सांगितलं की मी एक कुटुंबातला सदस्य म्हणून ही गोष्ट केली, पण प्रत्यक्षात ते कुटुंबातले सदस्य असले तरी महाराष्ट्राच्या राजकारणातले एक महत्त्वाचे नेते आहेत. ही गोष्ट राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या लक्षात आली नाही. त्यामुळं याचा परिणाम काय होईल आणि ह्या तीन शिकारी रोहित पवारांनी कशा केल्यात ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Ajit पवारांचा जो विमान अपघात झाला तो एक घातपात होता असा संशय रोहित पवारांनी व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की एक मोसाद स्टाईल ज्या पद्धतीने असते तशा पद्धतीची ही हत्या होती असा आरोप देखील त्यांनी केला. त्यांनी व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीवरती आरोप केले. सुमित कपूर हा जो पायलट होता त्यावर त्यांनी आरोप केले. हे सगळं घातपात होता आणि सगळं घडवून आणलं गेलं असा त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सिद्ध करायचा किंवा दावा करायचा प्रयत्न केला. पण याबरोबरच त्यांनी तीन महत्त्वाच्या राजकीय नेत्यांना देखील लक्ष केलं. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, याच तीन नेत्यांनी मागच्या काही दिवसांमध्ये संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस एक प्रकारे आपल्या बाजूला घ्यायचा प्रयत्न केला होता. विलिनीकरणाच्या मार्गात दोन्ही राष्ट्रवादीचं जे विलिनीकरण होणार होतं आज बारा तारखेला या राष्ट्रवादीच्या विलिनीकरणामध्ये खोडा घालायचा प्रयत्न केला आणि वेगवेगळे दावे केले. जसं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते नेहमी असं सांगत होते की आम्हाला अजित पवारांनी कधीच सांगितलं नाही की असं विलिनीकरण होणार आहे किंवा अशी कुठली शक्यता आहे वगैरे वगैरे. म्हणजे या सगळ्यातून हे तीन लोक विलन झाले आणि या तिघांनाच रोहित पवारांनी बरोबर टार्गेट केलं. आता या ज्या तीन लोकांना रोहित पवारांनी टार्गेट केलं, हे तीन लोक कसे एकमेकांशी रिलेटेड आहेत आणि कसा या तिघांचा देखील घातपाताशी संबंध लावता येतो या गोष्टीकडे थोडक्यात बघूया. रोहित पवारांनी सांगितलं की आदल्या दिवशी म्हणजे सत्तावीस जानेवारीला ज्या वेळेला खरं तर अजित पवार हे गाडीनं निघणार होते बारामतीच्या दिशेनं, त्याच ऐवजी त्यांना एक फोन आला आणि सांगितलं, पूर्व विदर्भातल्या एका नेत्याचा फोन होता, त्यांनी सांगितलं की एक फाईलवरती सही करावीच लागते. यावेळेला ही फाईल होती मंत्रालयात. मग मंत्रालयातून ती फाईल त्यांना आणावी लागली. मंत्रालयातून ती फाईल आणण्यामध्ये बराच वेळ गेला. यामध्ये जो लेट झाला, या लेट झाल्यामुळं शेवटी अजित पवारांनी ठरवलं की आता आपण कारनं बारामतीपर्यंत पोहोचू शकणार नाही, त्यावेळेला आपल्याला आता विमान बुक करावं लागेल. हा निर्णय त्यांनी घेतला आणि हा त्यांना निर्णय लाव घ्यायला लावण्यामागे त्या पूर्व विदर्भातल्या नेत्याचा हात असावा असा संशय रोहित पवारांनी व्यक्त केला आणि ते पूर्व विदर्भातला नेता म्हणजेच प्रफुल्ल पटेल. दुसरी गोष्ट झाली ती म्हणजे सुनील तटकरे यांच्यावर जो आरोप केला की एक नेता त्यांना येऊन भेटला आणि त्यांच्याबरोबर तो संध्याकाळी उशिरापर्यंत थांबला, ज्यामुळे देखील अजित पवारांचा त्याच दिवशी बारामतीकडे येण्याचा जो निर्णय होता तो लांबला गेला असा संशय रोहित पवारांनी व्यक्त केला. आणि तिसरी एक गोष्ट इथं अत्यंत महत्त्वाची रोहित पवारांनी सांगितली की या दिवशी अजित पवारांचं बोलणं काय चालू होतं, अजित पवारांचे जे जवळचे सहकारी असायचे किंवा त्यांचा ड्रायव्हर किंवा इतर जे त्यांच्या जवळचे लोक होते त्यांच्याकडून रोहित पवारांना समजलं की त्यावेळेला अजित पवारांचं काहीतरी असं बोलणं चालू होतं की त्यांना पॉलिटिकल ॲडवायझरी म्हणून जी काम करणारी एक संस्था आहे या संस्थेला हे कामावरून काढून टाकायचं अशी त्यांची चर्चा चालू होती. आता ही पॉलिटिकल ॲडवायझरी जी अजित पवारांच्या बरोबर मागचे दीड वर्ष झालं काम करते ती म्हणजे डिझाईन बॉक्स नावाची कंपनी, ज्याचे प्रमुख आहेत नरेश अरोरा. नरेश अरोरांनी या अगोदर देखील कर्नाटकात काँग्रेस बरोबर इतर राज्यात वेगवेगळ्या पक्षांच्या बरोबर काम केले. खरं तर त्या माणसाचा राजकारणाशी रोजचा संबंध येत असला तरी तो कुठल्याही एका पक्षाशी संबंध येत नाही. या नरेश अरोरांना अजित पवारांच्या गोटात घेऊन येण्याचं किंवा त्यांना हे काम मिळवून देण्याचं श्रेय हे प्रफुल्ल पटेलांना दिलं जातं. खरं तर नरेश अरोरा हा काही मराठी माणूस नाही, त्यामुळं हे काम एका अमराठी माणसापर्यंत कसं गेलं तर त्यासाठी प्रफुल्ल पटेल निमित्त ठरले असावेत. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांचा नरेश अरोरांशी काहीतरी संबंध होता. कदाचित नरेश अरोरांना या जॉबमध्ये कंटिन्यू ठेवावं अशी प्रफुल्ल पटेलांची इच्छा असेल. या सगळ्या जर तरच्या गोष्टी असल्या तरी रोहित पवारांनी सांगितलं की त्या दिवशी देखील अजित पवार चिडलेले होते. ते म्हणत होते की या संस्थेला आपण काढून टाकावं, राजकारण कसं करायचं हे मला माहिती आहे वगैरे वगैरे. म्हणजे थोडक्यात रोहित पवारांनी नरेश अरोरांच्यावरही डाव साधला, निशाणा साधला की अजित पवारांना ही संस्था नको होती. त्यामुळं एक कुठले तरी कट रचला गेला असेल, एक घातपात रचला गेला असेल आणि त्यामुळं अजित पवारांना जायला विलंब झाला. दुसऱ्या दिवशी ते विमानानं गेले. विमानानं गेल्यानंतर त्यांचा विमानाचा जो अपघात झाला त्याच्याबद्दलच्या तर अनेक शंका त्यांनी उपस्थित केलेल्या आहेत, त्या आम्ही देखील मीडियामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलेल्या असतीलच, पण या सगळ्यामागे काहीतरी कॉन्स्पिरसी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आता या तिघांचा संबंध कसा येतो आणि का या तिघांनाच लक्ष केलं जातंय याच्याबद्दलची एक थेरी असं सांगू शकतो की जेव्हा अजित पवारांचा मृत्यू झाला त्यानंतर पुढच्या तीनच दिवसात सुनेत्रा पवारांचा शपथविधी झाला. या तीन दिवसांमध्ये सुनेत्रा पवारांच्या भेटी झाल्या आणि सुनेत्रा पवारांना या तीन दिवसात भेटून त्यांना कन्व्हिन्स करून पद घ्यायला लावण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे हे तीनच लोक होते, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि नरेश अरोरा. अर्थात नरेश अरोरांनी ही गोष्ट नाकारली असली तरीही असं सांगितलं जाते की त्यांनीच सुनेत्रा पवारांना सांगितलं की तुम्ही शपथविधी लवकरात लवकर उरकून घ्या, जेणेकरून राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या हातून निसटून शरद पवारांच्या किंवा सुप्रिया सुळेंच्या हातात जाणार नाही. त्यामुळे या सगळ्या गेमच्या मागं जे तीन लोक होते त्यांना या ठिकाणी रोहित पवारांनी इनडायरेक्टली लक्ष केले. त्यांनी जरी सांगितलं असलं की मी या पूर्ण प्रेझेंटेशनमध्ये किंवा त्यानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये कुठंही पॉलिटिकल चर्चा करणार नाही, पॉलिटिकल बोलणार नाही. पण पॉलिटिकल न बोलताना देखील त्यांनी काही पॉलिटिकल निशाणे जरूर साधलेले आहेत. आता त्याचा परिणाम काय होईल आणि कितपत ते निशाणे बरोबर लागतील हे येणारा काळ आपल्याला सांगेल. पण याबद्दल किंवा ही जी रोहित पवारांची एक थिअरी आहे किंवा असं काही झालेलं असू शकतं, याबद्दल या तीन नेत्यांच्या बद्दल या किंवा या तीन व्यक्तींच्या बद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.